GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील शाळांच्या उन्हाळी सुट्टी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं उन्हाळी सुट्टी जी आहे ते विद्यार्थी शाळांना कधी असणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाचं शिक्षण आयुक्तालयाचं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. राज्यातील शाळांना उन्हाळी सुट्ट्या ज्या आहेत ते कधी सुरू होणार या संदर्भातल्या कमेंट्स अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या आपल्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होत्या आणि या संदर्भातलं अतिशय महत्त्वपूर्ण परिपत्रक जे आहे ते अगोदरच निर्गमित झालेलं आहे. महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालयांचे महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. या परिपत्रकाच्या अनुषंगानं पॅटची जी परीक्षा आहे, मूल्यमापन पद्धत जी आहे किंवा परीक्षा कशी घ्यायची आहे या संदर्भातल्या माहिती ऑलरेडी देण्यात आलेली आहे आणि या पत्रामध्ये किंवा या परिपत्रकामध्ये सुट्टीचा सुद्धा उल्लेख लागू आहे. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमाच्या शाळांना त्यांचा जो निकाल आहे तो महाराष्ट्र दिन ध्वजारोहणानंतर दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात यावा आणि दोन मे दोन हजार पंचवीसपासून सर्व शाळांना उन्हाळी सुट्टी सुरू होईल असा स्पष्ट निर्देश या पत्राच्या अनुषंगानं देण्यात आलेले आहेत. या सदर सूचना ज्या आहेत त्या राज्य मंडळाव्यतिरिक्त अन्य मंडळाच्या शाळांना लागू असणार नाहीत असाही उल्लेख याच्यामध्ये केलेला आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील शाळांच्या सुट्ट्या ज्या आहेत त्या दोन मे दोन हजार पंचवीसपासून चौदा जूनपर्यंत असणार आहे. त्यामुळे निश्चितच हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे आणि या अनुषंगानं आता विद्यार्थ्यांना दिलासा मिळालेला आहे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देखील दिलासा मिळालेला आहे, कारण ही सुट्टी जी आहे ती सुट्टी लागू होणार आहे. सोबत मात्र निपुण अभियान जे आहे त्या संदर्भातलं काम शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना करावं लागणार आहे. वेळोवेळी त्या अनुषंगानं जी माहिती आहे, विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर जो आहे त्या अध्ययन स्तरासंदर्भात जे काम आहे ते करावं लागणार आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.